नाशिक त्र्यंबक रस्त्यावर NMRDAच्या विरोधात शेतकऱ्यांच्या आंदोलनाला त्र्यंबकेश्वरच्या साधू महंतांनी पाठिंबा दिला आहे. स्वामी सागरानंद महाराज आश्रमात सिंहस्थ नागरी समिती अध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुरेश गंगापुत्र यांनी विचारसभा आयोजित केली होती. या बैठकीला बाधित शेतकऱ्यांसह आमदार हिरामन खोसकर, ज्येष्ठ नेते संपतराव सकाळे, विश्वस्त पुरुषोत्तम कडलक यांच्यासह विविध राजकीय पक्षाचे नेते व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी आपले मनोगत व्यक्त केले. आखाडा परिषदेचे कोषाध्यक्ष स्वामी शंकरानंद महाराज यांनी आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत असे सांगितले. कुंभाच्या नावाने 500 कुटुंब उद्ध्वस्त करू नका, 30 मीटर रस्ता पुरेसा आहे असेही ते म्हणाले. आयोजक सुरेश गंगापुत्र यांनी आम्ही सर्व साधू यांच्या सोबत आहोत, रस्ता रुंदीकरणच्या नावाने बेघर बेरोजगार यांना करू नये अशी आमची मागणी आहे. विश्वस्त पुरुषोत्तम कडलक यांनी रस्ता रुंदीकरणाच्या नावाने अनावश्यक जमिनी संपादित करणे चुकीचे आहे असे सांगितले. आमदार हिरामण खोसकर म्हणाले की आपल्याकडे 4 मंत्री असताना एकही मंत्री यात लक्ष देत नाही, याबाबत त्यांनी खंतही व्यक्त केली.
उज्ज्वला शर्माला फोन लावला पण त्यांनी फोनच उचलला नाही. तर मग मी एक अधिकाऱ्यांना विचारलं, हे फोन का उचलत नाही, चांगला माणूस आहे. अहो म्हणे त्यांना इतके बंधनं आहे, इतकं प्रेशर, इतके फोन येतात म्हणून ते घेत नसतील. तर तुम्ही म्हणता ठीक आहे, हे आमचा याच्यात काहीही प्रश्न नाही. हे उगीचच कुंभमेळा आणि साधूच्या नावाखाली यांनी काय चालवलं हे कोणालाच कळालं नाही. आजपर्यंत त्र्यंबक कुंभाकरिता हे नेमकं कुठे कुठे काय करणार आहे यांनी आजपर्यंत साधूंना पण सांगितलं नाही. आणि सगळ्यात मोठं आमचं दुर्भाग्य आहे की आमच्या जिल्ह्याला 4-4 कॅबिनेट मंत्री आहे, ते आमचे भूमिपुत्र आहे जिल्ह्याचे आणि आपण सर्वांच्या नात्यागोत्यातले, तर हे लोक मूग गिळून का गपचीप बसले? यांनी पण तुमच्या आमच्यासाठी आपल्या नातेवाईकासाठी रस्त्यावर का येऊ नये? आम्हाला
चार मंत्री वाटतंय काय? थोडी जनामनाचं ठेवा, जनामाई ठेवा. तुम्ही नात्यागोत्यातले आहे. आदिवासी विकास मंत्री आहे, मराठा समाजाचा आहे, मराठा समाजाचे दोन मंत्री आहे, माळी समाजाचा आहे. अरे एखादा तुम्ही काहीतरी थोडी दया माया येऊ द्या ना, तुमच्याच आहे ना तुम्ही. जर बाबा लोकांना आपल्या सगळ्यांना कळत, यांना कळत नाही, एखाद्याचा फोनसुद्धा आला नाही, वाईट वाटतो.
बरोबर.
हां, म्हणजे तुम्ही बेसरांसारखे लाज वागता की आमचा एवढा लोक नाशिकपासून त्र्यंबकेश्वरपर्यंत इतका लोक रस्त्यावर, लोक हळहळ करत कालच्या बाहेर आवत नाही. परवा दिवशी नाना मी त्या एका महिला चहा प्यायला गेलो, रडायची आणि चहा दिला हाताचा लटका. तर एवढी दयामाया सगळा मीडिया चालू तरी तुम्हाला कशी दयामाया येत नाही. मी सुद्धा या मतदारसंघाची नाराजी व्यक्त करतो आणि बाबाचं अभिनंदन करतो की चार मंत्री असताना एकही मंत्री फिरायला नाही, माझ्यासारख्या कार्यक्रम फोन सुद्धा आला नाही, एवढंच बोलतो.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी सतीश दशपुत्रे, त्र्यंबकेश्वर.